गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
शिर्डीतील सामाजिक आणि धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे तसेच गणेशोत्सवानिमित्त दरवर्षी विविध प्रकारच्या भव्य देखाव्यांनी भाविकांना आकर्षित करणारे मंडळ म्हणून समर्थ प्रतिष्ठानचा नावलौकिक आहे. यावर्षी मंडळाकडून केदारनाथ मंदिराचा देखावा सादर करण्यात येणार असून यासंदर्भात मंडळाची बैठक पार पडली आहे. समर्थ प्रतिष्ठानचे मार्गदर्शक निलेश कोते, अभय शेळके, अध्यक्ष सचिन कोते, सचिव अनुप गोंदकर, उपाध्यक्ष सोमनाथ जगताप आणि कार्याध्यक्ष ॲडव्होकेट राहुल गोंदकर यासह कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत गणेशोत्सव मंडळाची बैठक नुकतीच पार पडली. यावर्षीची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. समर्थ प्रतिष्ठान गणेशोत्सव कार्यकारिणी दोन हजार चोवीस पुढीलप्रमाणे: अध्यक्ष युनुस सय्यद, उपाध्यक्ष कृष्णा अरबड, प्रसन्न हरणे, कार्याध्यक्ष चेतन कोते, खजिनदार अजित पंडित, दीपक साळुंके, आरती प्रमुख रामा शेवाळे, संजय कोतकर, मिरवणूक प्रमुख नंदू मराठे, दीपक गवांदे, सूरज कमाणे, विकी गोंदकर, उत्तम जैन, लाईट विभाग महेश गोंदकर, अमजद शेख, करण भुजबळ, सागर जपे, मनोज सोनवणे याप्रमाणे कार्यकारिणी सर्वानुमते जाहीर करण्यात आली आहे. My news bureau, Shirdi.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.